नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. बाजारात छान आवळे यायला लागलेले आहेत आणि आवळा किती बहुगुणी आहे, किती बहुउपयोगी आहे ते आपल्याला आता सगळ्यांना माहिती झालेलं आहे. तर त्याचा जो मोरावळा आहे तो अगदी पारंपरिक पद्धतीने कसा करायचा ते मी आता सांगणार आहे. आणि मोरावळा जेवढा जुना असेल तेवढा तो जास्त उपयोगी होतो, त्याच्यामुळे वर्षभराचा मोरावळा करून ठेवायचा. तर आता तो कसा करायचा ते आपण बघूया. त्याच्यासाठी हे अर्धा किलो मी आवळे घेतलेले आहेत. हे कालच मी धुवून ठेवलेले आहेत स्वच्छ, त्याच्यामुळे आता छान कोरडे झालेले आहेत. शक्यतो फार डाग वगैरे असलेले आवळे घ्यायचे नाहीत. तर अर्धा किलो आवळ्याला ही मी अर्धा किलो साखर घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण पाणी घालून ठेवूया. साखर बुडेल एवढं पाणी घालायचं. साधारण एक दीड वाटी पाणी याच्यामध्ये बसलेले आहे. आता हे पाणी मी आधीच घालून ठेवलेलं आहे, म्हणजे मग पाक करताना ह्याचा या साखरेचा लवकर पाक होईल. त्याच्यानंतर आता हे आवळे जे आहेत ते आपण उकडायला लावूया. तर शक्यतो पूर्ण पाण्यामध्ये आवळे घालून उकडू नयेत, कारण मग त्या पाण्यामध्ये त्याचे व्हिटॅमिन सगळे निघून जातात. त्याच्यामुळे मी एक चाळणी ठेवली आहे, चाळणीवर आवळे आवळे ठेवलेले आहेत. साधारण पंधरा मिनिटं हे आवळे उकडायला लागतात. खाली मी पाणी ठेवलेलं आहे, पाणी भरपूर घालायचं म्हणजे मग आवळे छान उकडले जातात. आणि पंधरा मिनिटांनी सुद्धा आवळे पूर्ण उकडलेत का नाही ते बघायचं, छान मऊ झाले पाहिजेत आवळे. आणि मग आपण ह्याचा मोरावळा कसा करायचा ते बघूया. पंधरा मिनिटं मी हे आवळे उकडून घेतले होते आणि हे अगदी असे छान मऊ उकड उकडलेले गेलेले. तुम्ही ह्याच्या बिया काढून सुद्धा मोरावळा करू शकता, कमी जागेमध्ये तो मावतो. हे बघा, असे छान असे आपोआपच उरलेले आहेत आवळे, म्हणजे याचा अर्थ आवळे आपले छान उकडले गेलेले आहेत. आता हे आवळे मी बाजूला ठेवते आणि आता आपण आधी पाक करायला घेऊया. साखरेमध्ये आपण आधीच पाणी घालून ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे आता पाक व्हायला जास्त वेळ लागणार नाही. थोडासा मीडियम हीटवर सतत हलवत आपण पाक करून घेणार आहोत. तुम्हाला याच्यात जर वेलदोडा वगैरे घालायचा असेल, जायफळ केशर घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता, पण मी याच्यामध्ये फक्त लवंग घालणार आहे. दालचिनीचा तुकडा माझ्याकडे नाही आहे, दालचिनीचा तुकडा असेल तर तो पण घाला, छान वास येतो त्याचा. एक पाच मिनिटात पाकाला छान उकळी आलेली आहे. अशी छान उकळी आल्यानंतर पाक चेक करायचा, छान एक तारी पाक झाला असला पाहिजे. पाक जर कमी झालेला असला आणि आपण त्याच्यामध्ये आवळे घातले आणि त्याच्यानंतर जर आपण खूप वेळ तो गॅसवर ठेवला तर ते जे आवळे जे ते दांडरतात किंवा अवठरतात, म्हणजे असे कडक चिवट होतात, छान मऊ राहत नाहीत ते. त्याच्यामुळे पाक व्यवस्थित करून घ्यायचा आधी एक तारी आणि मगच आवळे घालायचेत आपल्याला त्याच्यात. अजून थोडा व्हायला हवाय.
तार येते पण ती थोडीशी तुटते, अजून थोडासा पाक उकळायला हवा आहे आपल्याला. एवढा अर्धा किलो साखरेचा पाक करायला थोडीशी साखर मी जास्त घेतलेली आहे, तर एवढा पाक करायला साधारण सात ते आठ मिनिटं लागतात. पाकाला उकळी आल्यानंतर लवंगा घालायच्या त्याच्यामध्ये. मी आधी म्हणलं तसं दालचिनीचा तुकडा असेल तर नक्की घाला, छान वास येतो. आणि केशर वेलदोडा पण घालू शकता तुम्ही. पाक चेक करायची अजून पण एक पद्धत आहे. जेव्हा असा आपण चमच्याने पाक घालतो परत तर त्याचा थांबून थांबून थेंब पडतोय बघा, शेवटचा थेंब तर अगदी तेव्हा तार पण दिसली असेल तुम्हाला. मी हाताने पण चेक करून दाखवते. तर आता आपला पाक व्यवस्थित झालेला आहे, छान तार येते, तुटत पण नाहीये. आता आपण याच्यामध्ये आवळे घालूया. मोरावळा करा तो सुद्धा दोन चार पद्धतीने करता येतो, खिसून करता येतो, बिया काढून असं उकडल्यावर बिया काढून सुद्धा आपण करू शकतो, किंवा असा अख्खा आवळ्याचा पण करू शकतो. दिसायला छान दिसतो. आता हा मी रुखवतात ठेवण्यासाठी करतेय, तर त्याच्यामुळे मी बिया काढलेल्या नाहीये. एरवी बिया काढून जरी केला तरी छान होतो आणि छोट्या बरणीमध्ये मावतो. तर आता ना जेव्हा आपण याच्यामध्ये हे आवळे घालतो ना तर तेव्हा हा पाक थोडासा अजून पातळ होतो. तर आता आपल्याला मीडियम हीटवर आपल्याला परत हा पाक थोडा वेळ उकळून घ्यायचा आहे. पाकाला परत उकळी आलेली आहे. आता ह्याच्यानंतर एक चार मिनिटं, चार ते पाच मिनिटं आपण हे उकळायचा आणि मग नंतर गॅस बंद करायचा. मीडियम हीटवर परत तीन ते चार मिनिटं मी हा पाक उकळलेला आहे आणि आता मी हा आता मी गॅस बंद करते. त्याच्यानंतर हा जो मोरावळा आहे हा आपल्याला असाच झाकून ठेवायचा आहे दिवसभर किंवा चोवीस तास जरी ठेवला तरी सुद्धा चालेल. त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते आवळे कसे छान मऊ लुसलुशीत राहतात आणि मोरावळ्याचा पाक जो आहे तो अजून घट्ट होतो. आता इथं हा पाक थोडासा पातळ वाटत असेल पण तो जेव्हा गार होतो तेव्हा तो अजून घट्ट होतो. आता हा मोरावळा करून जवळजवळ चोवीस तास झालेले आहेत. हा किती छान मुरला आहे मी तुम्हाला दाखवते. अगदी मऊ झालेला आहे पाक, अगदी छान मुरलेला आहे त्याच्यामध्ये. आणि हा मोरावळा जेवढा जुना होईल तेवढा तो औषधी होत जातो. जरी त्याचा रंग काळपट झाला, अगदी माझ्याकडे जर मी दोन वर्ष मोरावळा होता तर त्याचा रंग अगदी काळा झाला होता, पण अजिबात तो खराब झालेला नसतो. मोरावळा उलट जुनाच जास्त औषधी असतो. तर आता हा आपण बरणीत भरून व्यवस्थित घट्ट झाकण लावून ठेवायचं, पाणी लागू द्यायचं नाही त्याला, फ्रीजमध्ये ठेवायची अजिबात गरज नाही आहे. हा व्यवस्थित आरामात बाहेर टिकतो, काहीही त्याला होत नाही. फक्त ओलं काही त्याच्यामध्ये ओला चमचा वगैरे घालायचा नाही.
अगदी सुरेख छान असा सोनेरी रंग आलेला आहे. तर हा अतिशय बहुगुणी आणि बहुउपयोगी असलेला मोरावळा हा घरामध्ये असायलाच पाहिजे. पित्तासाठी खूप म्हणजे खूप उपयोगी असतो. लगेच पित्त कमी होतं. पित्ताचा कुठलाही प्रकार असेल तरीसुद्धा लगेच तो. मी बऱ्याच वेळेला सांगते, आवळा हा असा पदार्थ आहे की जो शिजवून, कच्चा, वाळवून किंवा कशाही स्वरूपात खाल्ला तरी त्याचे खूप फायदे होतात. तर त्याच्यामुळे असा मोरावळा करून ठेवा आणि आपल्या घरामध्ये मोरावळा असलाच पाहिजे. तुम्हाला मी एक तोडून दाखवते. अगदी सॉफ्ट आहे बघा, किती सुरेख असा रस आतमध्ये गेलेला आहे. आणि हा जो पाक मोरावळ्यामध्ये आहे तर याचा आपण लिंबू पिळून मस्तपैकी सरबत करू शकतो.